तुम्ही जेव्हा स्वप्नपूर्तीच्या दिशेने वाटचाल करत असता तेव्हा तुम्हाला वाटेतल्या कोणत्याही अडथळ्यामुळे तणाव येत नाही. हृदयाच्या कोमलतेसारखे आकर्षक या जगात दुसरे काही नाही. प्रेमाविषयीची सर्वात वेदनादायी बाब म्हणजे प्रेम चिरकाल टिकत नाहीच, पण प्रेमभंगाचेही काही क्षणानंतर विस्मरण होते. मतभेद आहेत हे स्पष्ट सांगता येणे ही प्रगतीची पहिली पायरी आहे. संघटनेमध्ये प्रचंड क्षमता आणि शक्ती असते, मात्र तिची जाणीव संघटनेतील प्रत्येक सदस्याला होणे गरजेचे असते. अडचणीच्या काळातच आपल्या तत्वांची खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत की नाही हे अडचणी आल्याशिवाय कळत नाही. एखादी कल्पना तुमच्या मनाला व्यापून राहिली तरच त्यानुसार तुमची शारीरिक व मानसिक जडणघडण होत जाते. प्रत्येक माणूस हाच त्याच्या आरोग्याचा आणि अनारोग्याचा कर्ता असतो. तुमचे पंख तुम्ही जोवर पसरत नाही तोवर तुम्ही कुठवर उडू शकणार आहात याची तुम्हाला कल्पना येणारच नाही. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणूस दाखवतो. ज्या कार्याची सुरुवात कराल ते गांभीर्याने पूर्ण करा आणि तुम्ही तुमचे सर्वोत्तम योगदान त्यासाठी देईपर्यंत स्वस्थ बसू नका. ओसाड माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो, बहरतो, तेव्हा त्याला बघून कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली आहे ते घरटं कधी विसरू नये. इज्जत द्या, पण एवढी नका देऊ की आपलीच काही इज्जत राहणार नाही. टोचून बोलणाऱ्याचे काहीच जात नसते, कसा लागतो तो सहन करणाऱ्यांचा. अथळ पाण्याला खळखळाट फार असतो, सागराची खोली मात्र शांत अथांग असते. शिस्तप्रिय आणि ध्येयनिष्ठ मन जीवनात आनंदाची निर्मिती करतात. श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मुलांना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा. त्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना वस्तूचं महत्त्व आणि मूल्य कळेल, किंमत नाही. तुमच्याजवळ जे आहे त्याची प्रशंसा केल्याखेरीज तुमच्या जीवनात आनंद निर्माण होणार नाही. उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिलात तर लोक बोलत राहण्याची हद्द ओलांडतात. वारसा वडिलांकडून आलेला नसावा, वारसा स्वतःच्या क्षमतेने मिळवला पाहिजे. चुकीच्या गोष्टींची सुरुवात चुकीचा विचार करण्यातून होते. देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं, तर ते देतो जे आपल्यासाठी चांगलं असतं.